नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
ठीक आहे.
कारंजा, जिल्हा वाशिम, आवकाली एक हजार एकशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर सहा हजार तीनशे पाच रुपये, कमाल दर सात हजार पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली, आवकाली शंभर क्विंटल, किमान दर सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर सहा हजार आठशे तीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पासष्ट रुपये जात आहे गजर तूर. पुढील बाजार समिती मुरुम, आवकाली पंधरा क्विंटल, किमान दर सहा हजार आठशे रुपये, कमाल दर सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये जात आहे गजर तूर. पुढील बाजार समिती लातूर, आवकाली सहाशे एकोणनव्वद क्विंटल, किमान दर सहा हजार दोनशे एक रुपये, कमाल दर सात हजार एकशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये जात आहे लाल तूर.